सेक्टर 34 आणि 36 यांना आता लवकरात लवकर possession मिळणार आहेत. possession मिळताना काय माहिती चेक करायची, काय करायचं त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तरी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जातील. हे जे समोर तुम्हाला लेटर दिसते हे 3 कॉपी मिळते, याची माहिती पण आता आपण पुढे बघू. तर चला, जेव्हा तुम्ही घराचं रजिस्ट्रेशन करता, जेव्हा रजिस्ट्रेशनची लिंक येते त्यानंतर तुम्हाला चाबी मिळते घराची, तेव्हा चाबी घेताना तुम्हाला हे असे एक booklet मिळते. हे सॅम्पलसाठी हे आसावरीचं booklet आहे, सेक्टर 27. असंच तुम्हाला आता 34 आणि 36 जे ज्यांना आता possession मिळणार आहेत, ज्यांना घराच्या चाबी मिळणार आहेत, त्यांच्यासाठी असं booklet असणार आहे. तरी याच्यामध्ये काय काय असतात, कोणत्या बाबी असतात, आपण जेव्हा चाबी घेताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची, काय काय चेक करायचं घराचं, ते सर्व माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. तर चला आपण एक सॅम्पल म्हणून असंच सेक्टर 34 आणि 36 यांच्यासाठी booklet असणार आहेत. तर एक जस्ट आपल्याला माहिती असावी त्यासाठी हे तुमच्यापुढे मी हे सादर करत आहे. बघा, पहिल्या पेजवरती welcome, हे सेक्टर 27च्या रिलेटेड याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. वाचताना जर थोडंसं बारीक अक्षर असतील तर तुम्ही व्हिडिओला झूम करून वाचू शकता. हे बघा, नो your scheme म्हणजे हे जे जे घरं आहेत EWS आणि LIG हे किती फ्लोअरचे आहे आणि किती बिल्डिंग आहेत आणि किती फ्लॅट आहेत याची माहिती या आपल्याला पेजवरती दिसत आहे. समोरच्या पेजवरती आपल्याला जे पार्किंग स्ट्रक्चर आहेत त्याची माहिती दिलेली आहे. लिफ्ट कशा असणार आहेत त्यांची माहिती दिलेली आहे. LIGच्या कशा लिफ्ट असणार आहे, EWSच्या कशा असणार, कोणत्या प्रकारच्या लिफ्ट असणार आहेत, एमर्जन्सी एक्झिट पॉईंट कसा आहेत याची माहिती या समोरच्या पेजवरती दिलेली आहे, पेज नंबर 4.
बघा, याच्यामध्ये दिलेलं आहे कंपार्टमेंट ऑफ बिल्डिंग आणि खाली दिलेलं आहे one site infrastructure work UG water tanks. हे बघा, घराचं बांधकाम, घराचं मटेरियल म्हणजे कोणत्या प्रकारामध्ये घराचं बांधकाम झालेलं आहे आपलं सेक्टरचं, त्याची माहिती या पेजवरती दिलेली आहे. कन्स्ट्रक्शन करणारे कोण होते हे त्यांची माहिती इथे दिलेली आहे बघा. आणि तुम्हाला जे व्हिडिओमध्ये जे आपल्याला जे पाण्याच्या टाक्या दिसतात त्या पाण्याच्या टाक्या सर्व अंडरग्राऊंड आहेत. सेक्टर 34 आणि 36ला किती वॉटर टँक असणार आहे आणि कशा असणार आहेत त्यांची माहिती पण आपल्याला येणाऱ्या booklet मध्ये दिसणार आहे. यामध्ये सुद्धा तेच दिलेलं आहे की जे पाण्याच्या टाक्या आहेत त्या टाक्यामध्ये किती पॉवरचा पंप आहे, हॉर्स पॉवर आहे आणि किती क्षमता आहे त्यांची माहिती इथे दिलेली आहे आणि कोणकोणते पंप आहेत. व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण बघा. थोडीशी माहिती जर तुमच्याच्याने मिस झाली तर तुम्हाला घराची चाबी घेताना प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळे जे पूर्ण माहिती बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ तुमच्यासाठीच बनवलेला आहे. याच्यामध्ये बघा, फायर फायटिंग पर्पज, फायर थोडं बरं झालेलं आहे व्हिडिओ काढताना. याच्यामध्ये टाईप ऑफ वॉटर सप्लाय म्हणजे पाण्याच्या सप्लायबद्दल इथे माहिती देण्यात आलेली आहे.
व्हिडिओला लाईक करा, कारण की अशी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जातील. समोरच्या पेजवरती डूज don't म्हणजे काय करायचं काय नाही करायचं सिव्हिल याच्यामध्ये जे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे, फ्लॅटमध्ये कोणत्या गोष्टी करायच्या आहेत किंवा नाही करायच्या आहेत. आपला आजूबाजूचा घराचा कॉमन एरिया साफसफाई करणे, कॉलनी साफसफाई ठेवणे, गार्डन मेंटेनन्स, फ्लोअर पोछा वगैरे, वॉशरूम वगैरे, म्हणजे जी सोसायटीच्या रिलेटेड जी आहेत ते सिव्हिल वर्क जे आहे ते यांनी काय करायचं काय नाही करायचं ते इथे सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे हे जे सिव्हिल वर्क आहे ते आपल्याला इथे या पेजवरती दिसत आहे. नेक्स्ट पेजवरती आपल्याला ते जे जे सिव्हिल वर्कमध्ये जे आपल्याला जी काळजी घ्यायची आहे सोसायटीची, काय करायचं आहे काय नाही करायचं आहे, ते जे नियम आहेत ते इथे सांगण्यात आलेले आहेत. जो कॉमन एरिया असतो, जे स्टेअर केस असते ते सदैव तुम्ही साफसफाई ठेवा. बघा इथे पण आपल्याला 22, 23, 24, 25, 26, 27 इथे पण त्यांनी काय करायचं आहे काय नाही करायचं आहे, जेणेकरून आपल्या जे बिल्डिंग आहेत, जी सोसायटी आहेत त्या सोसायटीला कोणत्याही प्रकारचा त्रास न होता कामा नये. आपला जो फ्लॅट आहे, जी बिल्डिंग आहे ते गुड कंडिशनमध्ये राहील याचीसुद्धा त्यांनी काळजी कशी घ्यायची ते सांगितलेले आहे. अपार्टमेंटनंतर कोणते कामं करायचे कोणते नाही करायचे हे पण इथे सांगण्यात आलेले आहे.
बघा, इथे पण 33, 34, 35मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, रिफ्युजी एरियाबद्दल सांगितलेलं आहे की रिफ्युजी एरियामध्ये काय करायचं नाही, डॉन्ट्समध्ये दिलेले आहेत. हे इलेक्ट्रिकल जे असतात, इलेक्ट्रिकलच्या रिलेटेड काय करायचं काय नाही करायचं आहे त्यांची माहिती आपल्याला या पेजवरती दिलेली आहे. व्हिडिओला स्किप नका करू, पूर्ण व्हिडिओ बघा, कारण की हे तुम्हाला पुढच्या येणाऱ्या जेव्हा possession मिळेल, जेव्हा चाबी मिळेल तेव्हा असं booklet असणार आहेत. हे सॅम्पल म्हणून आपण दाखवलेले आहेत, पण जेव्हा ते असेल त्याच्यामध्ये तुम्हाला घाई गडबडीनं अनवधानानं जर काही चुका झाल्या तर मग तुम्ही म्हणसाल की आम्हाला सांगितलं गेलेलं नाही, म्हणून तुम्हाला या व्हिडिओद्वारे तुम्हाला ती माहिती देण्याचं काम मी करत आहे. हे जे प्लग सॉकेट असतात, मेन स्विच असतो, इलेक्ट्रिकल वायरिंग आहे, मीटर रूम आहे, त्याची काय काळजी घ्यायची, काय करायचं काही नाही करायचं ते इथे सांगण्यात आलेलं आहे. या पेजवरती सुद्धा काही नोट त्यांनी दिलेले आहेत किंवा in case of damage made by a way of punching, alteration to waterproofing tenement, the liability of CIDCO will automatically cease. अशा म्हणजे जे त्यांनी जे सांगितलेलं आहे, wall of building are made of the Siporex block and slab have you reinforced RCC panels. There is a layer of screeding concrete with nominal reinforcement about slabs. Do not disturb screeding slab while changing in removing repairing floor tiles.
जे आपल्याला म्हणजे सिडकोनी जे घरामध्ये टाईल्स वगैरे जे RCCचे काम दिलेले आहेत, जो त्यांच्या प्लॅनमध्ये आहेत, आपल्याला त्याच पद्धतीने तिथे राहायचं आहे. विनाकारण आपण आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे जे तोडफोड करू नये किंवा टाईल्स चेंज करू नये, असे ते त्यांचे जे नियम आहेत ते त्यांनी हे सारखे ते आपल्याला हे एका एका खाली सांगितलेले आहे आणि खाली नोट पण दिलेली आहे बघा. आणि हे जे सामान्य माहिती आहे, जनरल गाईडलाईन्स आहे मेंटेनन्सच्याबद्दल, हे त्यांनी या पेजवरती सांगितलेले आहे बघा. 17 गाईडलाईन्स त्यांनी सांगितलेले आहे बघा. हे पण मागच्या पेजवरती 18 नंबरचं पेज आणि सॉरी माफ करा 18 नंबरचा नियम आणि 19 नंबरचा नियम, येथे मग त्यांनी जे नियम आहेत जनरल गाईडलाईनचे ते सांगण्याचं काम केलेलं आहे. आणि हे महत्त्वाची नोंद, इम्पॉर्टंट नोट हे त्यांनी इथे सांगण्यात आलेली आहे. खाली सिडकोचा आणि जे कन्स्ट्रक्शन आहेत त्यांचा शिक्का खाली दिलेला आहे आणि साईन पण केलेले आहेत बघा. येथे पण त्यांनी जे महत्त्वाच्या नोंदी आहेत, जे नोट आहेत ते त्यांनी इथे सांगण्याचं काम केलेले आहे. व्हिडिओमध्ये जर अक्षर बारीक दिसत असेल तर व्हिडिओला झूम करून तुम्ही बघू शकता.
ही जी रिसिप्ट आहे या रिसिप्टची माहिती आपण व्हिडिओच्या शेवटी शेवटी देऊ, कारण ती महत्त्वाची रिसिप्ट आहे. हे बघा, घराची चाबी घेताना आपल्याला जेव्हा घर मिळते तेव्हा कोणत्या गोष्टी चेक करायच्या आहेत ती माहिती यामध्ये दिलेली आहे. बघा, याच्यामध्ये दिलेली आहे main door, towel bolt, handle, stopper, rim lock, safety chain, bedroom door. म्हणजे ज्या गोष्टी आहेत आपल्याला चाबी घेताना त्या आहेत ते टिक करतात. बघा, आणि जी वस्तू घरामध्ये नाही आहे ते त्यांना सांगायचं आणि मग ते आपल्याला ते पूर्णपणे ती वस्तू तेथे लावून देतात. चाबी घेतल्यानंतर जेव्हा आपण घर बघतो तेव्हा. बघा, याच्यामध्ये पण सुद्धा आपल्याला ज्या वस्तू आहेत त्याच्यासमोर आपल्याला टिक करायची आहे आणि ज्या वस्तू नाही आहेत त्याच्यासमोर टिक नाही करायची आहेत. जेव्हा आपल्याला पजेशनची चाबी देतात, आपल्याला घराची चाबी देतात तेव्हा हे booklet सोबत असते, तेव्हा त्यांच्यासमोर आपल्याला ते चेक करावं लागते. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा शेवटचं पेज, इथे सिडको स्टाफचा सिग्नेचर आहे.
म्हणजे यामध्ये जे आहे त्याला टिक करायचं, बाकीच्यांना सोडून द्यायचं. बघा, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जे मी जे पेज दाखवत होतो ते त्या पेजचे 3 आपल्याला जेव्हा आपण घराची चाबी घेताना आपल्याला 3 पेजेसमध्ये ते मिळतात. ते 3 पेज आपल्याला एक घराचं रजिस्ट्रेशन करताना जमा करावा लागतो, एक MSEBच्या ऑफिसमध्ये जेव्हा आपण इलेक्ट्रिशियनसाठी अर्ज करतो तेव्हा तेथे जमा करावा लागतो आणि एक हे आपल्याकडे ठेवावं लागतो. असे 3 कॉपीमध्ये ते आपल्याला ते पेज असते ते मिळत असते, जे तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवलं होतं. ते 3 पेज असतात, एक रजिस्ट्रेशन करताना द्यावं लागते, एक MSEBच्या ऑफिसमध्ये आणि एक आपल्याकडे जेव्हा सोसायटी आपण जेव्हा बनवतो तेव्हा ते सोसायटीला तिथे द्यावं लागते. असे 3 कॉपीमध्ये ते मिळते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.